सहा मजूर महिलांना ट्रकने चिरडले. काल मंगळवार दिनांक 18/6/2024 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास सांगोला तालुक्यातील चिकमहूदजवळ बनगरवाडी पाटी येथे ही घटना घडली असून मजुरी करून घरी जाण्यासाठी एसटीची वाट पाहत उभ्या असलेल्या या महिलांना भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने उडवले. यामध्ये पाच महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर एक महिला हॉस्पिटलमध्ये मृत झाल्याची माहिती मिळाली आहे. या सर्व महिला कटफळ या गावच्या रहिवासी आहेत. या घटनेमुळे कटफळ गावावर शोककळा पसरली आहे. घटनेचे वृत्त कळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे दाखल झाले असून ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. ट्रक क्रमांक MH 50 N 4757 असा गाडीचा नंबर आहे. मृतांमध्ये अश्विनी शंकर सोनार वय 33, इंदुबाई बाबा इरकर वय 50, सुलक्षणा रामा भोसले वय 45, कमल यलाप्पा बनगर वय 40, शिरमाबाई लक्ष्मण जाधव वय 45, मनीषा आदिनाथ सोनार वय 35 राहणार कटफळ यांचा मृतांमध्ये समावेश आहे. नीताबाई दत्तात्रय बनगर वय 50 या जखमी झाल्या असून त्यांना पंढरपूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आज सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत दुपारी 3:30 वाजण्याच्या दरम्यान चेकमोडच्या पुढे जो महूद ते कराड जाणारा रस्ता आहे, त्या ठिकाणी कटफळगावच्या काही शेतमजूर महिला या रस्त्याने चाललेल्या होत्या. त्यावेळी भरधाव वेगाने एक आयशर गाडी आहे, कराडला, कोलकातावरून कराडला चालली होती. तिने त्यांना पाठीमागून धडक दिली आहे. त्यामध्ये पाच महिला ह्या मयत झालेल्या जागेवरती आणि दोन महिलांना पंढरपूर येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यातील एक महिला ही पंढरपूर येथे उपचारादरम्यान मयत झाली आहे. एक महिला जखमी असून त्याच्यावरती उपचार सुरू आहे. यातील जो ट्रक ड्रायव्हर आहे तो कराडचा आहे, त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावरची कारवाई, पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया पोलिसांमार्फत सुरू आहे. यामध्ये गुन्हा दाखल करून त्याला अटक करून योग्य ती कारवाई घेण्याची आम्ही काळजी घेत आहोत.